नमस्कार मित्रांनो, माय गव्हर्मेंट जॉब अलर्ट्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आज आपण शिक्षक भरती किंवा recruitment संबंधी दोन ते तीन जाहिराती पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाहिराती डिटेलमध्ये पाहूयात. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब अगदी मोफत आहे, जेणेकरून शिक्षक भरती किंवा सरकारी भरतीसंबंधी नवनवीन जाहिराती वेगाने आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला सुरू करूयात. बघा, पाहिजेत शंभर टक्के अनुदानित, शंभर टक्के ग्रँटेड ही संस्था आहे. स्वप्नपूजा शिक्षण संस्था, जिल्हा छत्रपती संभाजीनगरद्वारा संचलित राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, ता खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, ही माध्यमिक आश्रमशाळेची जाहिरात आहे. बघा, या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र शासन व इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई बत्तीस यांचे पत्र क्रमांक व्ही भ शा दोन हजार चोवीस व विभजा दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीसनुसार खालीलप्रमाणे माध्यमिक आश्रमशाळेमध्ये शिक्षण सेवक पद सरळ सेवेने भरण्यात येणार आहे. त्यासाठी जाहिरात दिलेली आहे. बघा, पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. उच्च माध्यमिक म्हणजे साधारणतः अकरावी बारावीसाठी ज्युनियर कॉलेजसाठी ही भरती आहे मित्रांनो, महाविद्यालयासाठी उच्च माध्यमिक शिक्षक. बघा, पद क्रमांक आहे, पदसंख्या आहे दोन. या दोन ठिक शिक्षकांची पदं या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. पात्रता आहे M S C B Ed भौतिकशास्त्र, किमान द्वितीय श्रेणी बी ग्रेडमध्ये उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. संवर्ग एक, पद एक इतर मागासवर्गीय आणि पद दुसरं पद आहे भज क किंवा भज ब. माध्यम आहे मराठी माध्यमासाठी ही भरती निघालेली आहे आणि शिकवण्याचे माध्यम जे आहे ते इंग्रजी असेल. अनुदान जो आहे शंभर टक्के, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के पगार या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, ही माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा असल्यामुळे वेतन देखील चांगलं असणार आहे. बघा, दुसऱ्या पदासाठी पात्रता आहे M S C B Ed रसायनशास्त्र सेकंड क्लासमध्ये या ठिकाणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. संवर्ग आहे इतर मागासवर्गीय ओ बी सी आणि भजक एन टी सी, भज ब एन टी ब, माध्यम मराठी, इंग्रजी शिकवण्याचे माध्यम शंभर टक्के अनुदानित. बघा, गरजू आणि इच्छुक उमेदवारांनी ओरिजिनल डॉक्युमेंटसह झेरॉक्स प्रतीसह पंचवीस जानेवारी रोजी आवश्यक त्या डॉक्युमेंटसह सकाळी दहा वाजता मुलाखतीस हजर राहायचं आहे. बघा, उमेदवाराची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. शासन नियमानुसार वेतन व भत भत्ते अनुज्ञेय राहील. मुलाखतीचे ठिकाण राजमाता माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, ता खुलताबाद, जिल्हा छ छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या ठिकाणी अधिक माहिती घेण्यासाठी खाली संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. बघा, पुढची जाहिरात आहे मित्रांनो, श्रीराम ज्ञान शिक्षण प्रसारक मंडळ, Vaijapur, Nandkumar Shinde college of pharmacy, Vaijapur. बघा, फार्मसी कॉलेजची ही जाहिरात आहे, भरती निघालेली आहे. साधारणतः सहा पदासाठी ही भरती आहे. त्याच्यामध्ये pharmaceutic pharmaceutics pharmaceutic chemistry, pharma microbiology, pharmacy, pharma practice and related subject and librarian. बघा, या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापकासाठी भरती निघाली आहे. प्रिन्सिपलसाठी दोन जागा आहेत आणि सहाय्यक प्राध्यापकाच्या तीन जागा आहेत आणि असिस्टंट सह सहप्राध्यापकाच्या जवळपास एकोणीस जागा आहेत. या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे मित्रांनो. बघा, प्राध्यापक असेल, प्राचार्य असेल, असोसिएट प्रोफेसर असेल, असिस्टंट प्रोफेसर असेल, या ठिकाणी जातनिहाय आरक्षण दिलेलं आहे. मित्रांनो, या फार्मसी कॉलेजमध्ये मेगा भरती निघालेली आहे आणि परंतु या ठिकाणी हे जे कॉलेज आहे मित्रांनो, परमनंट नॉन ग्रँटेबल आहे, म्हणजे या संस्थेला अनुदान नाही आहे, त्यामुळे सध्या तरी शासनाचं वेतन या ठिकाणी मिळू शकत नाही. संस्थेमार्फत तुम्हाला जे काही मानधन मिळेल त्या मानधनावर या ठिकाणी तुम्हाला जॉब करावा लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज तुम्ही करू शकता, पण ही संस्था नॉन ग्रँटेड आहे. बघा, पुढची जाहिरात आहे Sanjeevani academy, C B S E affiliated, C B S E संलग्न ही कोएज्युकेशनल स्कूल आहे, वैजापूरमधीलच आहे हे आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. बघा, क्लास एक ते चारसाठी पी आर टी सब्जेक्ट आहेत इंग्लिश, हिंदी, पात्रता बी ए बी एड आणि एक ते चारसाठी मॅथमॅटिक्स गणित विषयासाठी पात्रता आवश्यक आहे B S C B Ed. बघा, टी जी टी म्हणजे ग्रॅज्युएट शिक्षक असतील सहावी ते आठवीसाठी, सब्जेक्ट आहे इंग्लिश आणि सोशल सायन्स, इंग्लिश आणि समाजशास्त्र, पात्रता आहे एम ए किंवा बी ए बी एड. दुसरा विषय आहे मॅथमॅटिक्स आणि केमिस्ट्री, गणित आणि रसायनशास्त्र, माध्यमिकसाठी सहावी ते आठवी, M S C B Ed किंवा B S C B Ed आणि I T information technology म्हणजे संगणकासंबंधी किंवा कॉम्प्युटरसंबंधी हा विषय आहे. पात्रता आहे M E B M S C computer, M C A आणि बी एड. बघा, अदर पोस्ट पण आहेत या ठिकाणी. A I trainer robotics M E, पात्रता B E computer I T A I merge robotics, counsellor wellness teacher M A psychology पात्रता आहे. स्पोर्ट्स टीचर त्या ठिकाणी बी पी एड किंवा एम पी एड शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. आणि कोचेस त्या ठिकाणी कोचेसचे देखील जागा भरण्यात आल्या. स्विमिंग आहे, रिफल आहे, शूटिंग आहे, बॉक्सिंग आहे, म्हणजे सहशालेय या ठिकाणी ॲक्टिव्हिटीसाठी degree in sports with specialization in respective sports, म्हणजे त्या त्या क्षेत्रातील खेळातील तुम्हाला आवश्यक डिग्री आवश्यक आहे. Minimum two year experience C B S E स्कूलमधला आवश्यक आहे. इंग्लिशवर तुमची कमांड पाहिजे. आणि पात्र उमेदवारांनी एकोणीस जानेवारी रोजी नऊ ते चार या वेळेमध्ये त्या ठिकाणी तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन त्या ठिकाणी दिलेल्या पत्त्यावर तुम्ही त्या ठिकाणी मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही जाहिरात होती. बघा, पुढील जाहिरात आहे मित्रांनो महाराष्ट्र शासनाची. या ठिकाणी ही भरती निघालेली आहे वित्त विभागामार्फत. सहसंचालक लेखा व कोषागार, छत्रपती संभाजीनगर विभाग, छत्रपती संभाजीनगर यांचे कार्यालय, लेखाकोष भवन, छत्रपती संभाजीनगर येथील जाहिरात आहे. तर यामध्ये पदसंख्या आहे जवळपास बेचाळीस पदं आहेत. त्याच्यामध्ये एस सीला सहा, एस टीला तीन, विजयला एक, एन टी ब एक, एन टी सी दोन, एन टी डी एक, वी माप्र एक, इमाव म्हणजे इतर मागासवर्गीय अर्थात ओ बी सीसाठी एक आणि सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग पाच जागा आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी आठ जागा आहे, आदू पाच जागा आहेत, एकूण बेचाळीस पदं आहेत. त्या ठिकाणी समांतर आरक्षणाची देखील पदं आहेत, अपंगासाठी देखील या ठिकाणी पदं दिलेली आहेत. तर बघा, या ठिकाणी वेबसाईटला जाऊन तुम्ही डिटेल जाहिरात पाहू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी आहे अठरा जानेवारीपासून सोळा फेब्रुवारीपर्यंत आहे. आणि या ठिकाणी पद आहे कनिष्ठ लेखापाल ऑडिट किंवा लेखासंबंधी ही पदभरती निघालेली आहे. बेचाळीस जागा आहेत मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर उपसंचालक संचालक कार्यालय येथील भरती निघालेली आहे, मेगा भरती. शैक्षणिक पात्रता आहे संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, तांत्रिक अर्हता मराठी टंकलेखनाची म्हणजे थर्टी फोर्टी टायपिंग असणे आवश्यक आहे आणि त्याचं प्रमाणपत्र आहे. आणि बघा, परीक्षा शुल्क आहे ओपनसाठी खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि राखीव अर्थात मागासवर्गीय यांना कास्टमध्ये नऊशे रुपये फीस आहे. माजी सैनिक यांच्यासाठी फीसमध्ये सवलत राहील. तर सदरील जाहिराती ही Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर डिटेल जाहिरात आहे मित्रांनो. या जाहिरातीला आपण अर्ज करून याचा या ठिकाणी लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, सरकारी ही भरती आहे जॉबसंबंधी, बेचाळीस जागा आहेत. आपापल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्ही जागा आणि आरक्षण तपासून घ्यायचं आहे, पाहून घ्यायचं आहे आणि वेबसाईटला भेट देऊन या ठिकाणी तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, सरकारी नोकरी असेल किंवा शिक्षक भरती असेल किंवा इतर काही भरतीसंबंधी माहिती मिळवण्यासाठी आपल्या माय गव्हर्नमेंट जॉब अलर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे, जेणेकरून या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला अशा जाहिराती वेगवान तुम्हाला मिळतील. अशाच प्रकारे जाहिरात मिळवण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.